MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नमस्कार, मी रोहन आदेवार आपणा सर्वांचं MAREGAON WARTA news चॅनलमध्ये स्वागत करतो. आता आपण मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील काही रस्त्यांवर आहोत आणि या ठिकाणची परिस्थिती इतकी अत्यंत बिकट झालेली आहे की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते समजेनासे झालेले आहे. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मारेगाव येथे जाता येताना अत्यंत प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तरी चला आपण बघून घेऊ मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्याचे दृश्य.
मारेगाव तालुक्यात रस्त्यांची चाळण, खड्डेमुक्त रस्ते हीच काळाची गरज. मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत भयावह बनली आहे. एखादाच अपवाद वगळता संपूर्ण तालुक्यातील रस्ते खड्ड्यांनी भरलेले असून नागरिकांच्या दैनंदिन प्रवासात जीव धोक्यात येत आहे. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते असा सवाल जनतेतून उगम पावत आहे. ग्रामीण भागाला जोडणारे रस्ते मोडकळीस, अपुरे डांबरीकरण, निकृष्ट दर्जाचे काम आणि प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष यामुळे तालुक्यातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यांमुळे वाहनधारकांना दररोज अपघाताच्या भीतीतून प्रवास करावा लागत आहे. नवरगाव करणवाडी मार्ग हे याचे ठळक उदाहरण ठरले आहे. कुंभार रस्ता ठरतोय अपघाताचा मार्ग. लाखो रुपये खर्च करून केलेल्या डागडुजीचे काम काही महिन्यात उखडत असून डोरली रस्त्याची अवस्था तर अधिकच बिकट आहे. या मार्गावरून प्रवास म्हणजे संकटांना आमंत्रण देण्यासारखे आहे. फक्त आश्वासने, कृतीशून्य. स्थानिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी फक्त आश्वासनेच देत असून ठोस कृतीचा अभाव आहे. परिणामी जनतेचा संयम तुटू लागला आहे. खड्डेमुक्त रस्त्यांसाठी आंदोलनाची तयारी. रस्त्यांची दुरवस्था ही केवळ गैरसोयीची बाब नसून ती नागरिकांच्या सुरक्षेशी थेट जोडलेली आहे. त्यामुळे खड्डेमुक्त रस्ते ही मोहीम तातडीने राबवण्याची मागणी आता अधिकच तीव्र झाली आहे. काही सामाजिक संघटनांनी लवकरच तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. MAREGAON WARTA, Rohan Adewar, Maregaon, Yavatmal.
असे त्यांची या मारेगाव तालुक्यातील जे ग्रामीण भागातील रस्ते आहेत त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. कोणत्या गावचे दादा तुम्ही?
खैरी वडकीचे आहे आम्ही.
हा.
इथे मारेगावला आमचं कॉलेज आहे. रोज आम्हाला कॉलेजला यावं लागते आणि रोडची परिस्थिती खूप बेकार आहे. तर लवकरात लवकर या रोडचं काम करावे.
आम्ही रोज या रोडने येतो. असे खड्डे आहेत.
गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं गाव असं खैरी आहे. माझं इथं कॉलेज आहे, हे शिवाजी कॉलेज.
हा.
इथे दररोज येतो मी. हे खड्डे पाहून एक दोन वेळा मी वाचलो पडता पडता. बस एवढं.